नागपूरच्या हवामान रिपोर्टनुसार सध्या तेथील तापमान हे जवळपास 32 डिग्री एवढं आहे. पण वास्तवात महाराष्ट्राचं राजकारण सध्या उकळताना दिसतंय आणि ते पण 102 डिग्रीवर. त्याचं कारण म्हणजे माजी मंत्री बच्चू कडू मैदानात उतरलेले पाहायला मिळतात आणि एकदा ते रस्त्यावर उतरले की सरकार हादरल्याशिवाय राहत नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, कर्जमुक्ती द्या, दुधाला योग्य भाव द्या, कांद्याला न्याय दर द्या अशा घोषणा देत बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेनं नागपूर वर्धा महामार्ग ठप्प केलाय. जवळपास 15 तास सलग ट्रॅफिक जॅम, अडकलेली ट्रक, वाहनांमध्ये अडकलेली माणसं आणि रस्त्यांवर झोपलेले आंदोलनकर्ते हे दृश्य आहे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वेदनेचं. आता बच्चू कडू म्हणतात, महामार्ग रोखला, आता रेल्वेही आम्ही रोखणार आहोत. आणि या एका वाक्यानं सरकारच्या तंबूत धडकी भरली आहे. राज्यातील नेत्यांचे स्टेटमेंट्स, मंत्रालयातल्या हालचाली आणि जनतेचा उफाळलेला रोष या सगळ्यांचं केंद्रबिंदू बनले आहेत ते म्हणजे बच्चू कडू. नेमकं काय घडत आहे नागपुरात तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न महाराष्ट्रात नवा नाही, पण बच्चू कडू यांनी या मुद्द्याला पुन्हा एकदा भडकावलं आहे, तीव्र, आक्रमक आणि भावनिक पद्धतीनं. नागपूरमध्ये सुरू झालेलं त्यांचं आंदोलन आता पूर्ण राज्यात पसरत चाललेलं आहे. सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा असं सांगून सत्तेत आले, पण आजवर त्यांनी काय केलंय असा प्रश्न आता बच्चू कडू यांनी विचारलाय आणि त्यावर सरकारचं उत्तर आलेलं नाही. त्यांच्या नेतृत्वाखाली हजारो शेतकरी नागपूर, वर्धा, जबलपूर, हैदराबाद आणि आणखीन 4 मोठ्या महामार्गावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. या चक्काजाम आंदोलनानं 15 तासाहून अधिक काळ रस्ते ठप्प झालेले आहेत. नागपूर सारखं शहर जाम झालेलं आहे, वर्धेचं जीवन ठप्प झालेलं आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या झोपेचा पार चुराडा झालेला आहे. बच्चू कडूंच्या या आंदोलनानं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं भाषण नाही, तर त्यांनी केलेली थेट कृती. कोणी फक्त प्रेस कॉन्फरन्स घेतं, पण बच्चू कडू रस्त्यावर उतरतात. त्यांनी स्पष्ट केलंय, सरकार जर शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहत नाही तर हे आंदोलन पुढच्या टप्प्यात रेल्वे थांबवण्यापर्यंत जाईल. सरकारकडून मात्र सध्या फक्त आम्ही पाहतोय, चर्चा करतोय इतकीच प्रतिक्रिया दिली जाते. पण प्रहार संघटना म्हणते, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन देऊन तुम्ही सत्तेत आलात, आता आश्वासन नव्हे तर अंमलबजावणी करून दाखवा. या आंदोलनाच्या माध्यमातून बच्चू कडू यांनी सरकारसमोर जवळपास 8 मोठ्या मागण्या केलेल्या आहेत. यामध्ये कोणत्याही अटी शर्तींशिवाय सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करावं, नियमित हप्ते भरणाऱ्यांचाही त्यात समाविष्ट करण्यात यावं अशी पहिली मागणी त्यांची केलेली आहे. शेतकऱ्यांचा बाजारभावाच्या आधारे नव्हे तर उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळावा, त्यावर आणखीन 20% अनुदान द्यावं अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. शहरांप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांसाठीही समान निकष ठेवून प्रत्येकी 5 लाखाचं अनुदान मिळावं. शेतकऱ्याच्या प्रत्येक टप्प्यावर बी बियाणं, पेरणी, नांगरणी, कापणी या सर्वांचा खर्च मनरेगा योजनेअंतर्गत सरकारने द्यावा. शेतजमिनीवरून जाणाऱ्या नागपूर गोवा या शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असून हा प्रकल्प तात्काळ रद्द करावा. दिव्यांग, निराधार, विधवा भगिनींना सध्या असलेलं अल्प मानधन ही उपहासात्मक मदत आहे. त्यात देखील वाढ करून सन्मानजनक असे 6,000 रुपयाचं मासिक मानधन त्यांना मिळावं अशी मागणी त्यांनी केली आहे. मेंढपाळ आणि मच्छीमार धोरण आखावं आणि या पारंपरिक समाज घटकांसाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणावं. प्रत्येक गावाच्या प्रशासनाचा पाया असलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित वेतन आणि सुरक्षित सेवा मिळावी अशी या 8 मागण्या घेऊन बच्चू कडू रस्त्यावर उतरलेले आहे. आंदोलनानं तापलेल्या वातावरणात सरकारनं हालचाल सुरू केलेली आहे. कृषी विभाग, सहकार विभाग आणि महसूल विभागाचे अधिकारी सतत बैठका घेत आहेत. मात्र बच्चू कडू यांना हे फक्त ढोंग वाटतं. त्यांच्या मते जेव्हा शेतकरी आत्महत्या करतो तेव्हा सरकार फक्त सांत्वन करतं, पण जेव्हा आंदोलन होतं तेव्हाच चर्चा सुरू होते का? हे का? आता बच्चू कडूंचं लक्ष नागपुरातून थेट मंत्रालयाकडे आहे. ते म्हणालेत, आम्ही मागण्या पूर्ण झाल्याशिवाय मागे हटणार नाही. या वेळेचं आंदोलन नाही, हा लढा आहे. ग्रामीण महाराष्ट्रात या आंदोलनाला जबरदस्त प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतो. जवळपास प्रत्येक जिल्ह्यात शेतकऱ्यांनी ठिकठिकाणी निदर्शनं करायला सुरुवात केली आहे. कर्ज माफ करा नाहीतर गाव बंद करू अशा फलकांवर घोषणांचा वर्षाव सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय पक्ष देखील अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतात, कारण बच्चू कडू कोणाच्या नियंत्रणात नसतात आणि त्यांचा आक्रमक भूमिकामुळं सरकारपासून विरोधकांपर्यंत सगळ्यांची झोप उडते, हे अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. या आंदोलनानं सामान्य जनतेची गैरसोय झाली असली तरी त्यामागची भावना मात्र खरी आहे. एकीकडे शहरात दिवाळीच्या रोषणाईचा झगमगाट आहे आणि दुसरीकडे शेतकरी रस्त्यावर आहे, दिवे नाही पण मशाली घेऊन न्याय मागतोय. 15 तासांचा महामार्ग ठप्प झालेला आहे, पण जर सरकारने वेळेत निर्णय घेतला नाही तर पुढचा टप्पा हा रेल्वे रोखण्याचा असेल असं बच्चू कडूंनी स्पष्ट केलेलं आहे. आजचा प्रश्न फक्त कर्जमाफीचा नाही तर शेतकऱ्यांच्या सन्मानाचा आहे. राज्यात दिवाळी साजरी होत असताना हजारो शेतकरी रस्त्यावर झोपलेले आहेत. हातात झेंडा नाही तर सातबारा कोरा झाला पाहिजे अशा प्रकारचे फलक त्यांच्या हातात आहे. ते मागतायत फक्त इतकं, आम्हाला दान नको पण दिलेलं वचन तरी पाळावं सरकारनं. बच्चू कडूंचं आंदोलन आता केवळ नागपूरपुरतं मर्यादित नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाचं रणांगण बनलेलं आहे. महामार्गावर थांबलेली वाहनं पुन्हा सुरू होतील, पण हा लढा थांबणार नाही. सरकारनं आता निर्णय घ्यायचा आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार का की लोकांचा संयम संपवणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.